सांगा, आता समोर जर आपण बघितलं तर हा कांदा वरचा चांगला दिसतो, पण आतमध्ये जर बघितलं तर अगदी म्हणजे आपण गावरान गावठी भाषेत एकदम अगदी भात झालेला आहे कांद्याचा. तर तुमच्या लक्षात नाही आलं का हे कांदा ओला झाला? साधारण आता किती दिवस झाले असतील ओलावून?
आता आमच्या मत लक्षात आलं, पण आम्हाला वाटलं नव्हतं की एवढा 4-5 दिवसात एवढा कांदा खराब होईल, कारण हा 4-5 दिवस टाकून मध्ये झाला होता निवडून टाकल्यानंतर. तरी हा कांदाच्या पाणी लागल्यामुळं हा कांदा 4-5 दिवसात जास्त खराब होऊन गेला. खरं पावसामध्ये तो भिजलेला पण होता ऑलरेडी आधीच.
आता तो हा शेडमध्ये होता का त्यावेळेस पाऊस आला?
शेडमध्ये नव्हता हा, नंतर शेडमध्ये टाकला परत. आधी पावसात भिजलेला पण होता आणि आम्ही परत पाऊस जास्त वारा येत असल्यामुळं आम्ही तो मध्ये शेडमध्ये टाकला होता.
म्हणजे जे तिकडं जे वावर आहे त्या ठिकाणी कांदा होता का?
हो, त्या ठिकाणी कांदा होता.
साधारण किती एकर क्षेत्र आणि किती ट्रॅक्टर कांदा वावरात होता?
आता आमचा 10 ते 12 ट्रॅक्टर कांदा शेतामध्ये होता आणि तो 3 एकर क्षेत्रामधला कांदा होता सगळा, तरी 2.5-3 एकर क्षेत्रामधला.
आणि त्यापैकी मग कागद नव्हते टाकले का तुम्ही वावरात?
कागद पण टाकले होते, पण ते 1 ते 2 दिवस वारा.